बऱ्याच लाडक्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे ₹1500 मिळाले नाहीत. तर आता हे पैसे न येण्यामागचं खरं कारण काय आहे? महिलांनी अर्ज भरताना कोणती चूक केली आहे का, की सरकारनेच त्यांना या योजनेमधून अपात्र ठरवलं आहे? तर चला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, अपात्र महिलांसाठी सरकारने नवीन नियम जाहीर केले आहेत. जसे की महिलेचे वय जर आधार कार्डावर 21 पेक्षा कमी आणि 65 पेक्षा जास्त असेल अशा महिलांना अपात्र ठरवलं आहे. त्यानंतरच महिलेच्या कुटुंबातील व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल अशा महिलांना सुद्धा अपात्र ठरवलं आहे. आता महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. आणि महिलेकडे जर चारचाकी वाहन असेल त्या महिलांना सुद्धा हा हप्ता मिळणार नाही. कारण बघा, बऱ्याच महिलांनी जुगाड करून आधार कार्डावरती वय बदलून खोटी माहिती भरून अर्ज सबमिट केला होता. तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेमधून सरकारने अपात्र ठरवलं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ अपात्र महिलांना नक्की शेअर करा. आता ज्या महिला पात्र असून सुद्धा त्यांना हप्ता मिळाला नाहीत अशा महिलांनी त्यांचा अर्ज पुन्हा चेक करायचा आहे आणि त्या अर्जामध्ये दुरुस्ती करून घ्यायची आहे. आता दुरुस्ती कशी करायची याची सविस्तर माहिती आपल्या YojanaTrends.in या वेबसाईटवरती मी दिलेली आहे. तर लगेच गुगलवरती सर्च करा आणि तुमचा अर्ज दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुमचा हप्ता पुन्हा सुरू होईल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो नक्की करा. धन्यवाद.